चला मस्त आज आपण मस्त अशी चव येणारी डाळ आणि दोडक्याची भाजी करू. डाळ मिक्स दोडक्याची भाजी करू. त्यासाठी मस्त अशी कढई गरम करायला ठेवलेली आहे, बघू शकता. मस्त तेल तापलेलं आहे. आपण आता तेलामध्ये मस्त मोहरी टाकूया. मोहरी बघा मस्त अशी तडतड करत आहे. आता कांदा टाकलेला आहे. कांदा छान होऊ देऊया मस्त. कांदा झालेला आहे, होत आलेला आहे कांदा. मस्त कांदा होत आलेला आहे, बघू शकता असं. कांदा थोडासा असा लालसर होत आला म्हणजे आपण मस्त त्यामध्ये अद्रक लसूणचा पेस्ट टाकूया. खलबत्त्यामध्ये तसं अदर उदर काढून घेतलेला तर तर श्राद्ध पक्ष चालू आहे ना, श्राद्धामध्ये दोडक्याच्या भाजीचा मान आहे. दोडक्याची भजी किंवा दोडक्याची भाजी याचा खूप मान आहे. त्यासाठी दोडक्याची भाजी खूप जण करतात. बघा आता कांदा असा झालेला आहे. आपण आता थोडं हळद, तिखट, मीठ टाकूया. हळद टाकलेली आहे, मस्त असं तिखट टाकूया. कोणाला तिखट हवी भाजी किंवा मग ठीक आहे, तर त्यानुसार आपण आपली चवीनुसार टाकू शकतो. मी एकच चम्मच तिखट टाकलं, मस्त तिखट आणि मसाला टाकलेला आहे. आता टमाटर होऊ देऊया छान. मस्त असे टमाटर छान झाले. बघा छान असे टमाटर होत आहेत. टमाटर छान शिजले ना की मग दोडके शिजायला वेळ लागत नाही. टमाटर छान नाही शिजले ना की मग दोडके पण थोडेसे अधरकच्चे राहतात. मस्त टमाटर एक जीव होऊ देऊया. बघू शकता टमाटर थोडेसे नरम झाले की मग आपण मीठ टाकलेलं आहे. आता मस्त मोहागी आग होऊ द्यायची चांगलं छान असे. थोडंसं मग मी तर सगळ्या मसाल्यामध्ये टमाटर शिजताना कोणत्याही कुठल्याही ग्रेव्हीमध्ये थोडंसं सांबार टाकते. सांबार टाकला ना की थोडी चव छान येते भाजीला. बघा आपलं टमाटर आता छान शिजलेलं आहे. आता आपण मस्त अशी डाळ टाकूया. ही मुंगाची डाळ आहे. मुंगाची डाळ मस्त असं थोडीशी शिजू देऊया थोडीफार. आणि आता आपण याच्यात दोडके टाकूया. या भाजीचा खूप मान असतो. श्राद्ध पक्षामध्ये ही भाजी केलीच पाहिजे आणि पितरांना पण म्हणजे आहे म्हणते यांचा मान. आमच्या सासूबाई म्हणतात आम्हाला ही दोडक्याची भाजी करा म्हणून, मग आम्ही करत असतो. त्यासाठी चला म्हटलं आपण पण सांगूया कोणाला. video सांग करता करता थोडं सांगितलं पण जाते, त्यामुळे मी ही भाजी केली. बघा छान असे दोडके होत आलेले आहे. गरम असे हे मस्त होऊ देऊया थोडीशी. डाळ थोडीफार टाकायची, मला आवडत असेल तर टाकू शकता, नाही आवडत असेल तर तुम्ही तशी पण भाजी करू शकता. बघा छान अशी नरम झालेली आहे भाजी, शिजत पण आलेली आहे. बघा भाजी छान शिजलेली आहे.
हं, ते तर आहेच.
काय करा. तीन महिन्यापासून एकसारखा चालू आहे ना तमाशा.
ते तर आहे. जीवावर येते ना.
घर काढलं तेव्हापासून चालू आहे तमाशा.
भाजी छान अशी एकजीव झालेली
हम्म.
हा सहा सात महिन्याचा पिरियड झाला एकसारखा दवाखानाच लागला माझ्या मागं.
आहे. पण सांबार टाकलेला आहे, बघून करून बघा एकदा ही भाजी.
हो ना बा, एखादा वेळेस.
बापाचं संपत्ती तर.